मंडळी, तर आज आहे आमच्या घरी सत्यनारायणची पूजा. त्यानिमित्त मी आज बनवणार आहे सव्वा किलोचा रव्याचा प्रसाद. सत्यनारायणाची पूजा असेल तर जास्त लोक येणार. बऱ्याच जणांना प्रसाद बनवताना प्रमाण किती घ्यायचा हे कळत नाही. तुम्ही हा व्हिडिओ बघितलात तर पहिल्यांदा जरी प्रसाद बनवलात तरी तुमचा परफेक्ट बनेल. तर चला मंडळी, वेळ न घालवता या रेसिपीची आपण सुरुवात करूया. तर मी इथे मोठे पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. त्यात मी दीड लिटर पाणी घेतलेलं आहे आणि दीड लिटर दूध. गॅस मोठा करून या मिश्रणाला उकळी काढून घेऊया. हे मिश्रण उकळेपर्यंत आपण रवा भाजून घेऊया. पातेला मी इथे गरम करायला ठेवलेला आहे. आता त्यामध्ये आपण सव्वा किलो साजूक तूप घालूया. यातलं अर्धी वाटी तूप मी काजू बदाम फ्राय करण्यासाठी वापरणार आहे. तूप गरम झालेलं आहे. आता त्यात आपण घालायचा आहे रवा. गॅस मंद ठेवून हा रवा आपल्याला छानपैकी परतवून घ्यायचा आहे. साधारण चार ते पाच मिनिटे हा रवा भाजून घेऊया. ही ते चार ते पाच मिनिटे झालेली आहेत. आता आपण यात घालूया केळी. काही जण संपूर्ण शिरा झाल्यावरच केळी घालतात, त्यामुळे काय होतं की शिरा काळा पडतो. म्हणून केळी ही तुपातच रव्याबरोबर भाजून घ्यायची. शक्यतो केळी ही पिकलेलीच वापरायची. इथे मी चार मोठी केळी वापरलेली आहेत. जर तुम्ही लहान वेलची केळी वापरणार असाल तर दहा ते बारा वापरू शकता, ते योग्य प्रमाण आहे. आपली इथे सर्व केळीसुद्धा कापून झालेली आहेत. आता आपण ह्या रव्यामध्ये केळी घालूया. केळी ही रव्यामध्ये घालून झाली की आपण ही केळी मॅश करून घेऊया. हे आपल्याला पंधरा मिनिटे तरी मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे. यामुळे केळी सुद्धा रव्यासोबत छान भाजली जातील. जवळपास मी इथे वीस मिनिटे रवा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता रवा एकदम हलका झालेला आहे, त्यामुळे शिरा चांगला फुलून येतो. सुरुवाती आता आपण अर्धी वाटी दूध घेऊन त्यामध्ये केसर घालून ठेवूया. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचा तरीसुद्धा चालेल. आता आपण हे केशर आणि दुधाचं मिश्रण मिक्स करून घेऊया आणि एका बाजूला ठेवून देऊया. दुसरीकडे दूध आणि पाणी उकळायला ठेवलं होतं, ते सुद्धा उकळलेलं आहे. आता आपण दूध या रव्यात घालूया. इथे दूध घालताना काळजी घ्या, नाहीतर अंगावर येण्याची जास्त शक्यता असते. आता यामध्ये मी थोडं थोडं हे पाणी आणि दुधाचं मिश्रण घालत आहे. थोडं पाणी आणि दूध घातलं की याला मिक्स करून घेऊयात, म्हणून गुठळ्या राहणार नाहीत.
आता पुन्हा यामध्ये मिश्रण घालूया आणि मिक्स करून घेऊया. असं करत करत आपण सगळं दूध यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. आता शेवटी राहिलेलं पाणी आणि दुधाचं मिश्रण मी या रव्यामध्ये घालत आहे. हे सुद्धा आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. हे बघा, याला मी छानपैकी एकजीव करून घेतलेला आहे. आता झाकण देऊन याला चार ते पाच मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. एकीकडे वाफ येते तोपर्यंत आपण काजू आणि बदाम आणि पिस्ता तळून घेऊयात. जसं मी तुम्हाला मगाशी बोलले होते की सव्वा किलो साजूक तुपामधून मी अर्धी वाटी साजूक तूप बाहेर काढून ठेवलं होतं, ते काजू आणि बदाम तळण्यासाठी. साधारण दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे काजू आणि बदाम तळून घ्यायचे आहेत. सर्वात शेवटी बेदाणे तळून घेऊया, कारण बेदाणे पटकन फुलतात म्हणून त्याला जास्त वेळ लागत नाही. इथे आपले बेदाणेसुद्धा फुललेले आहेत आणि काजू बदामसुद्धा तळून झालेले आहेत. आता आपण ते साईडला काढून ठेवूया. आता चार ते पाच मिनिटे झालेली आहेत. मस्त वाफ आली आहे आणि कडेने बघाल तर तूपसुद्धा सुटलेला आहे. याचा अर्थ आपला शिरा परफेक्ट झाला आहे. जास्त प्रमाणात करताना मध्ये लागण्याची शक्यता असते, म्हणून गॅस मंदच ठेवावा. आता यामध्ये घालायची साखर. साखर ही सगळ्यात शेवटी घालायची, नाहीतर शिरा चिकट होतो. गॅस मध्यम ठेवून साखर विरघळेपर्यंत हलवत ठेवा. दोन मिनिटातच साखर विरघळली आहे. शिरा चांगला शिजला आहे आणि तूपसुद्धा सुटू लागलेलं आहे. आता घालूया आपण केशर आणि दुधाचं मिश्रण आणि हे सुद्धा आपण एकजीव करून घेऊया. सगळ्यात शेवटी घालूया तळलेले काजू आणि बदाम आणि मिक्स करून घेऊया. आता आपण घालूया वेलची पावडर आणि ही घातली की गॅस बंद करूयात आणि ही वेलची पावडर एकजीव करून घेऊया.
आता घालूया तुळशीची पाने. तुळशीची पाने घातली की आपला सत्यनारायणाचा प्रसाद तयार होतो. प्रमाण तुम्हाला कळालंच असेल. असं प्रमाण घेतला तर तुमचा सुद्धा प्रसादाचा शिरा दाणेदार होणार आणि अजिबात चिकट होणार नाही. आपला इथे सत्यनारायणाचा प्रसाद तयार झालेला आहे. काय मस्त फुलून आलेला आहे, दाणेदार, अजिबात चिकट दिसत नाहीये, एकदम सुटसुटीत झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा.
भगवंता या त्यांना सत्य प्राप्त होऊ द्या.